पाऊलो पंढरी वैकुंठ धन्य आज दिन सोनियाचा. अशा पद्धतीने या ठिकाणी ज्या आई वडिलांना मला जन्म दिला त्या आई वडिलाच्या माथा चरणावर माथा ठेवून परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आणि संत गणेशनाथाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन आज आपल्याला आलेला या संत सद्गुरू गणेशनाथाच्या वारीचा अनुभव सांगण्यासाठी मी येतो उभा आहे. मी तसं पाहिला असता उजनीचा जावाई, पण सगळे लाडानं मामा म्हणतात, म्हणजे माझ्या बहिणी आणि भाच्यानो खूप चांगला मला अनुभव आलेला आहे. आजपर्यंत मी उजनीत येऊन जवळजवळ 25 वर्ष झाले, 25 वाऱ्या झाल्या. आता पुढल्या वर्षी माझं सुद्धा रौप्य महोत्सव होणार आहे. तर अशा चांगल्या पद्धतीनं सगळ्याला वाटत असेल की हे पोरग कुठं तर शाळेमध्ये असताना भाषण वगैरे चांगलं करत असताना मला बरेचसे जण विचारत होते, विचारतात, अजूनही विचारतात, तुम्ही भजन कुठं शिकलो, पेटी कुठं शिकलो, एवढं भाषण करायला कुठं शिकलो. मी कुठं काय शिकलो नाही. पाटलाचं पोरग म्हटलं की शाळेत सगळ्यात लढ असं आपल्याला सगळ्याला माहित आहे आणि आवार असतात. परंतु त्याच्यातूनही संत सद्गुरू गणेशनाथाच्या ज्या दिवशी पवित्र नगरी मी पाऊल टाकलो त्या दिवशी मी माईक पुढे बोलायला शिकलो. हे गणेशनाथाची शक्ती आहे. मला याच्या अगोदर कुठल्या कॉलेजमध्ये मी म्हणजे माईकच्या पुढे बोलायला नाही, शाळेमध्ये कधीच भाषण केलं नाही. मी सद्गुरू गणेशनाथाची शपथ घेऊन सांगतो, इथं मी कुठंच शाळेमध्ये भाषण केलं नाही, पण सगळे म्हणतात मला तुम्ही कुठं तर ट्युशन लावला असाल काय तर. मी पेटी वाजवायला कुणापाशी शिकाल नाही ना मनाला कुणापाशी शिकाल नाही, फक्त मला आशीर्वाद भेटले ते गणेशनाथ सद्गुरू गणेशनाथाचे भेटले. आणि अशीच माझ्याकडून जर माझ्याकडून काय या वारीत चुकलं असेल तर मी माफी मागतो, कारण का जेणेकरून आपण ही 75वी अमृत महोत्सवाची वारी एवढ्या आनंदाने सर्वांनी केलेला आहे की आपल्याला अनुभव आलेला आहे. येताना कुठल्याही प्रकारचं कुणालाही कसलाही त्रास झालेला नाही, कोण आजारी म्हणून पडलेलं नाही. म्हणजे ही 75वी अमृत पेल्यासारखं आपण सगळेजण ठणठणीत येथपर्यंत आलेलो. तर परत एकदा आपल्याला सर्वांना या अमृत महोत्सवाच्या सर्वांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि परत या ठिकाणी तर आपण पाहतोय आज इथं बसलं की आता झोप लागायला लागली सगळ्याला. पहिलं बसू वाटत नव्हतं, झाडाखाली जाऊन बसत होतो आपण सर्वजण. हरिभक्त परायण मेघराज महाराज यांच्या सहकार्याने या ठिकाणी भव्य असा मंडप मारण्यात आलेला आहे. आपल्याला वाटत असेल हे नुसतं कपड्याचं मंडप आहे, पण याच्यावरही पत्रे आहेत, म्हणून आपण खाली शांत बसलेलो आहे. आणि सुंदर असं आपल्याला या ठिकाणी आपल्याला माहित आहे कूलर आहे, जेणेकरून माझ्या वारकऱ्याला कसलाही त्रास नाही झाला पाहिजे, यासाठी आपल्या मेघराज महाराजांनी अगदी तसं पाहिलं असता या कामाला 2-2 महिने लागले असते किंवा 15 महिने तर दादा लागले असते कमीत कमी, पण तुमच्या श्रमानं आणि तुमच्या सगळ्यांच्या आणि मेघराज महाराजांच्या मार्गदर्शनाखाली अगदी 2 दिवसामध्ये मला वाटतं आपण गुरुवारी चालू केला आणि आज आपण इथं थंडगार हवा घेतोय. म्हणजे मेघनाथ महाराजांनी या ठिकाणी आपल्या कलेनुसार ते आता चांगले पांडुरंगाचे पुजारी म्हणून त्या ठिकाणी आहेत, त्यांना पांडुरंगाचा तर आशीर्वाद आहे, पण आपल्याला सुद्धा त्याचा प्रसाद भेटलेला आहे सगळ्याला. म्हणजे आज आपण 75व्या वर्षी एवढा भव्य या ठिकाणी साधना करतोय आणि सगळ्याला आनंद मिळालेला आहे, कोण नाराज असं नाही, सगळ्याला भरपूर असा चांगला अनुभव आलेला आहे, सगळ्यांनी चांगला आनंद लुटलेला. मला वाटतं आतापर्यंतच्या वारीमध्ये असली वारी झाली नसेल दादा, एवढी सुंदर वारी झाली. कुणाची तर काय तक्रार आहे, एका तुमचा सांगतो सुईच्या टोका एवढी सुद्धा कुणाची काय तक्रार आली नाही. म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. त्या ठिकाणी तसं तर आपल्या कुटुंबातले मेघराज महाराज, फक्त आपण त्यांच्या सहकार्याने हे झालेलं आहे. आपण सर्वांनी अशा पद्धतीनंच एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, या पद्धतीनं आपण इथून चालू. परत एकदा या ठिकाणी मला जे काय अनुभव आलेला आहे मी सांगितलेला आहे. मी MA BPEd झालेला माणूस आहे. तसं मी कॉलेजमध्ये राहिलो असतो तर 2 लाख रुपये पगार उचलला असतो, परंतु याच्या आध्यात्मिक याच्यामध्ये घेतल्यानंतर काय हे आनंद मला मिळाला नसता. मी प्राध्यापक राहिलो असतो पण हा आनंद मला मिळाला नसता. तर अशा पद्धतीने ही जी सेवा करण्याची, गणेशनाथाचे सेवा करण्याची जी संधी मिळालेली आहे, परत एकदा मी गणेशनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी थांबतो. जय हरी.
धन्यवाद मामा, आपण खूप चांगलं मार्गदर्शन केलं.
आता या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आजच्या या फराळाकरता जे जे काही बोला बरं. आता आमचे संभाजीनगरहून आलेले गल्ले बोरगाव यांचं गाव आहे. यांच्या गावाला आम्ही गेलो होतो, यांच्या लग्नाला गेलो होतो, यांच्या मुलीच्या लग्नाला गेलो होतो. यांचे आमचे फार संबंध आहेत आणि बऱ्याच दिवसापासून ती वारी करतात. त्यांचे अनुभव ते सांगणार आहेत. त्यांचे अनुभव सांगायचं झाल्यानंतर फराळाचा व्यवस्था होईल. सर्वांनी फराळाकरता शांत बसायचं आणि ज्याने ज्याने फराळाकरता जे जे काही दिलंय त्याची यादी आपल्याला आपण हे संपल्यानंतर मुळे साहेब वाचून दाखवतील.
सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. या.